Nashik च्या निफाडमध्ये मुस्लिम बांधवांकडून मूकमोर्चा काढण्यात आला. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध या मोर्चामध्ये करण्यात आलाय आणि यावेळी मुस्लिम बांधवांनी नमाजही अदा केली. Nashik मध्ये उद्या मान्सूनपूर्व आढावा बैठक घेतली जाणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडणार आहे. पर्यटन स्थळं, धोकादायक ठिकाणं यांसारख्या ठिकाणांवर आवश्यकतेनुसार नागरिकांसाठी सूचना फलक लावावे अशा विविध विषयांवर बैठकीत चर्चा होणार आहे. Nashik च्या मालेगावात रिक्षा चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. हे चोर रिक्षा चोरी करून त्यांची विक्री करत होते. या चोरट्यांकडून एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Nashik मधील ग्रामीण भागात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. वणवण फिरूनही महिलांना हंडाभर पाणी मिळत नाहीये आणि त्यामुळे प्रशासनाकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. जिल्ह्यातील दोनशे शहाऐंशी गावात नव्वद टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे.
Zee चोवीस Taas.